माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur व माढा लोकसभा निवडणुकीसाठी उद्या मंगळवार 7 मे 2024 रोजी मतदान होणार आहेत. हे मतदान सकाळी 7 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. मतदानासाठी मतपेट्या घेऊन मतदान अधिकारी गावोगावी पोहोचू लागले असून शहरातील अनेक मतदान केंद्रावर उद्याच्या मतदानासाठीची लगबग दिसून येत आहे. दरम्यान आज सकाळपासूनच नॉर्थ कोर्ट प्रशालेच्या मैदानावर व नूतन मराठी विद्यालयातून solapur लोकसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर मतपेट्या वाटप करण्याचे काम सुरू आहे. मतपेट्या गावोगावी पोहोच करण्यासाठी ST buses, खासगी शाळांच्या बसेस व जीपची मदत घेण्यात आली असून प्रत्येक मतदान केंद्राच्या मतदान अधिकारी यांच्या हातात मतपेट्या, बॅलेट युनिट व आवश्यक ते साहित्य देण्यात आले असून पोलीस बंदोबस्तामध्ये हे साहित्य मतदान केंद्रावर पोहोचू लागले आहेत. solapur शहरातील काही मतदान केंद्रावर साहित्य पोहोचले असून ग्रामीण भागातील गावागावात साहित्य वाटपाचे काम चालू आहे. solapur लोकसभा मतदारसंघ व माढा मतदारसंघामध्ये एकूण 36,56,833 मतदार आहेत. यामध्ये 18,90,572 पुरुष व 17,14,976 महिला आहेत आणि 285 हे तृतीयपंथीय मतदार आहेत. असे एकूण 3617 मतदान केंद्रे स्थापित करण्यात आले आहे व त्यासाठी मतपेट्या घेऊन मतदान अधिकारी गावोगावी पोहोचू लागले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.